आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. इन्कम टॅक्स तुमच्या प्रत्येक व्यवहारावर ठेवतो नजर, या गोष्टी ठेवा लक्षात, अन्यथा पडेल महागात. 18 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कारण की आयकर विभाग हे तुमच्या प्रत्येक लहान मोठ्या व्यवहारावर खास लक्ष ठेवत आहे आणि अशामध्ये तुम्ही जर काही गोष्टी नजरअंदाज केल्या तर तुम्हाला विभागाकडून 100% नोटीस येईल. आज आपण अशा 7 गोष्टीवर चर्चा करणार आहोत ज्यामध्ये ही थोडीशी चूक तुमची समस्या वाढवू शकते. 10 लाखापेक्षा जास्त बँकेमध्ये कॅश डिपॉझिट. तर मित्रांनो, तुमचे सेव्हिंग अकाउंट आहे आणि तुम्ही त्या सेव्हिंग तर मित्रांनो तुमचे सेव्हिंग अकाउंट आहे आणि तुम्ही त्या सेव्हिंग अकाउंटमध्ये वर्षामध्ये 10 लाख किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम जर जमा केली तर आयकर विभागाला माहिती त्याची लगेच मिळते. 2 लाख किंवा त्यापेक्षा जास्त केलेली नगदी खरेदीदारी. कोणत्याही व्यक्तीने जर का 2 लाख किंवा त्यापेक्षा अधिक रुपयाची नगदी खरेदी केली, मग त्यामध्ये सोने असेल, काही इलेक्ट्रॉनिक आयटम असतील, फर्निचर असेल इत्यादी, तर विक्रेत्याला ग्राहकाशी पॅन कार्ड मागणे आवश्यक आहे. जर का पॅन कार्डशिवाय देऊन देवाण झाली तर आयकर विभागाला तुमच्याशिवाय संशय येऊ शकतो. नंबर 3, 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त क्रेडिट कार्ड बिल पेमेंट. तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली आहे तर क्रेडिट कार्डवर आणि जर का तुम्ही जर दर महिन्याला 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षा अधिक त्या क्रेडिट कार्डची बिल भरता तर त्यामध्ये सुद्धा विभाग तुमच्यावर संशय घेतो. आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, आयकर विभाग यांची. तर मित्रांनो, जर का तुम्ही किंवा आणखीन दुसऱ्यांनी जर म्युच्युअल फंड म्हणजे शेअर बाजारामध्ये 10 लाख किंवा रुपये किंवा त्यापेक्षा जास्त जर गुंतवणूक केली असेल तर तुमच्या पॅन कार्डच्या माध्यमातून ही माहिती डायरेक्ट आयकर विभागाला मिळते. आणि तुम्ही जर तुमची ITR दाखल करताना ह्या गुंतवणुकीचा काही विषय त्यामध्ये नोंदवला तर असे मानले जाते की तुम्ही आयकराचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे तुम्हाला नोटीस मिळू शकते. यात्रेवर मोठा खर्च. मित्रांनो, जर का तुम्हाला वेगवेगळी ठिकाणी फिरायलाचा छंद असेल तर तुम्ही मनमोकळेपणाने खर्चसुद्धा करीत असाल आणि समजा एखाद्या विदेश यात्रेवर तुम्ही गेलात आणि तिथे 2 लाख किंवा त्यापेक्षा जास्त तुमचा खर्च झाला आणि तुम्ही हे इन्कम टॅक्समध्ये याचा काही विषय नोंदवला नसेल तर हे सुद्धा नोटीसचे कारण बनू शकते. ट्रॅव्हल एजंट किंवा बँकेच्या माध्यमातून हा संपूर्ण डेटा आयकर विभागापर्यंत पोहोचला जातो. विदेश यात्रा ही लक्झरी खर्चामध्ये मोजली जाते, जी का विभागाची खास करून नजर असते. कसे वाचू शकता आयकर विभागाच्या नोटीसपासून? तुम्ही प्रत्येक मोठ्या व्यवहारावर लक्ष ठेवा. ITR भरताना व्यवस्थित ओरिजिनल माहिती भरा आणि वेळेमध्ये भरा. शक्यतो रोख व्यवहार टाळा. तुमची सर्व गुंतवणूक आणि उत्पन्न उघड करा. रिटर्न भरण्यापेक्षा AIS आणि 26AS नक्की तपासा. पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक ठेवा.
सध्याच्या काळामध्ये इन्कम टॅक्स हे फक्त तुमच्या उत्पन्नावर नजर ठेवत नाही, तर तुम्ही कुठे खर्च करताय, तुमची कुठे आणि किती गुंतवणूक आहे यावर सुद्धा आयकर विभाग नजर ठेवते. जर तुम्हाला असे वाटत असेल की काही गोष्टी आयकर विभागापासून लपवता येतील, तर ही तुमची फार मोठी चूक आहे, कारण की आजच्या या युगात तुमच्यावर आयकर विभाग सहज लक्ष ठेवू शकतो. म्हणून सावधगिरी आणि पारदर्शकता ही सर्वोत्तम नीती आहे.